रमजान महिन्याच्या 26व्या रोजानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभामधील वॉर्ड क्रमांक 66च्या महिला शाखा संघटिका मनाली पाटील यांनी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी अंधेरी पश्चिम विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया यांनी रोजा इफ्तार पार्टी आयोजनासाठी मनाली पाटील व प्रथमेश पाटील यांचं कौतुक केलं, तर प्रथमेश पाटील यांनी सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांचे आभार मानले.
सर, काय सांगाल, आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलंय शिवसेना शाखा क्रमांक 65?
पवित्र महिना रमजानमध्ये गेल्या 8 वर्षापासून आमचे प्रथमेश पाटील आणि मिनालीताई पाटील हे गेल्या 8 वर्षापासून हे इफ्तार पार्टीचं आयोजन करता आणि खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की जो वॉर्ड क्रमांक 66 आहे तिथं बहुवस्तीमध्ये मुस्लिम लोक राहतात आणि आम्ही बी मुस्लिम लोकांबरोबर काय करू शकतो, तर ह्या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येतं.
पहिल्यांदाच ही जागा निवडण्यात आली आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने पहिल्यांदाच झाला का?
नाही, असं नाही आहे. पहिले ते वेगळ्या ठिकाणी घ्यायचे. वर्ष आठवं आहे, पण जागा पहिल्या टाइम घेतली, कारण की इथे जी वस्ती आहे, कारण की तो जो टाइम असतो प्रत्येक दिवशी 6 वाजून 5 मिनिटाने, 6 वाजून 10 मिनिटाने, तर तो जो टाइम असतो त्या टायमाच्या हिशोबाने एक 15-20 मिनिटातच ते सगळं करावं लागतं. म्हणून हे जे पॉईंट घेतला याला जागा मोठी पाहिजे म्हणून हा स्पॉट निवडण्यात आला.
मागील 8 वर्षापासून मायलेक ज्या पद्धतीने काम करतो, मला वाटतं त्यामुळेच ती मिनाली पाटील यांना शाखा संघटक पदी जबाबदारी.
प्रश्नच नाही. शाखा संघटिका तर ते झाल्यात, पण त्यांच्या असं म्हणतो ना एखादी त्यांच्या पहिल्यापासून त्यांच्या मनात सामाजिक काम करण्याची जी भावना आहे, म्हणजे जरी शिवसेनेत आहेत, शिवसेनेत उपशाखा प्रमुख पद होतं, त्यांना शाखा संघटिका देण्यात आलं, पण त्यांचे जे म्हणतो ना आम्ही डीएनए मध्येच सोशल वर्क आहे, म्हणून ते सातत्याने काही ना काही काम हे करतच असतात.
काय सांगाल तुम्ही? आज सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकारी म्हणजे पदाधिकारी जे आहेत त्यांनी इथे भेट दिली, कौतुक केलं कामाचं, काय वाटतं केलेल्या कामाचं चीज होते?
बस, सर्वात प्रथम जे जे विधानसभेचे आपले समन्वयक आपल्या इकडे आलेले आहे, आपले उपविभाग करून लाडके आयरे साहेब आहे, आपले कदम साहेब आहे विधानसभा संघटक, सर्वांचा आशीर्वाद आहे म्हणून या ठिकाणी आम्ही या जोशाने आणि या जोमाने आपण कार्यक्रम करू शकतो. त्या सर्वांचा वरिष्ठांचा आशीर्वाद नसता तर आम्हाला पण असं वाटतं की कुठे ना कुठे आमचा लॅक ऑफ कॉन्फिडन्स होतो आणि कुठे ना कुठे आम्ही पण कुठे लॅकिंग करतोय. बट त्यांचा सर्वांचा आमच्यावरती विश्वास आणि त्यांचा सर्वांचा म्हणजे इतका सपोर्ट आहे म्हणून आम्ही आज या अशा प्रोग्रामला प्रॅक्टिकली आम्ही करू शकतो.
आपण इतकी वर्ष मागील जवळपास 8 वर्षापासून अशाच इतर कार्यक्रम सुद्धा करताय, त्या कार्यक्रमाशी प्रेरणा घेऊन तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम राबवणार?
मग कसं आहे, पूर्वीला आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून आपण आपल्या इकडे प्रोग्राम्स करायचे. आता वस्तुस्थिती थोडीशी चेंज झालेली आहे, एक नवीन जबाबदारी सुद्धा आलेली आहे, वरिष्ठांनी विश्वास दाखवलाय म्हणून त्या जोमाने जेवढा वॉर्डमध्ये जेवढे कॉर्नर कॉर्नर्स आहे जिकडे आम्ही पोहोचू शकतो त्या पूर्ण आमचा प्रयत्न आहे की त्या भागामध्ये आम्ही पोहोचणार आणि शिवसेनेचा झेंडा आम्ही त्या त्या कोपऱ्यामध्ये, त्या त्या लोकांमध्ये, त्या त्या घरांमध्ये आम्ही पोहोचवणार याची आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.